भगवत कृपा उपस्थित आहे, भगवत कृपाला प्रणाम करतो. वेळ कमी आहे म्हणून मायणं म्हणल्या जात नाही आणि आपल्या अनुभवाला सुरुवात करतो. ऐकली एक अनुभव. महान त्यागी बाबा जुमदेवजी जरी टिमकीमध्ये आहेत पण आपल्या शब्दावर कसे येते तुम्हाला सत्य अनुभव सांगतो. तो अनुभव असा मला आठवला का ज्या व्यक्तीसाठी मी केला भंडाऱ्याच्या ते आज आले आणि दर्शन केला. बघा, त्यांची 2-3 वर्षाची मुलगी दुधाच्या गंजामध्ये पडली. दुधाच्या गंजामध्ये पडल्यानंतर 90% जळून गेली. 90% जळून गेल्यानंतर मी कडोलीला हवन कार्यामध्ये गेलेला होतो आणि त्यांचा फोन आला घरी, घरून मला फोन आला का प्रकार असा घडला का त्या दुधाच्या गंजामध्ये पडली आणि 90% जळली. पण बघा, त्या गावामध्ये 90% सेवक आहेत, पण असा म्हणावले काही हरकत नाही. बाबानं म्हटलं होता का सेवक बहुत बनतील पण बोटावर गिने चुने, पण ते सेवक नाही, ते सेवक होते. त्यांनी सहकार्य किंवा margdarshan काहीच नाही केलं त्या गावातल्या लोकांनी. त्यांनी जे झाला ते झाला आणि दवाखान्यामध्ये गेले. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर मला फोन आला, मी तुरंत HB टाउनला गेलो. रात्री पहा भगवंतानी एक कार येऊन माझ्याजवळ थांबली. कार येऊन माझ्याजवळ थांबली. साहेब कुठे चालला? मला म्हणलं भंडाऱ्याला जायचं. म्हणते बसा. त्यांनी स्पेशल जो बसनं 1-1.5 घंटा लागते, त्यांनी बिलकुल 0.75 घंट्यामध्ये डायरेक्ट दवाखान्यामध्ये सोडून दिला. दवाखान्यामध्ये सोडून दिल्यानंतर त्यांच्या दृश्य पाहिला, छोटीशी मुलगी आणि डॉक्टर सांगला का एवढ्या पर्सेंट जळल्यानंतर वाचत नाही. मी म्हटलं घबरावा नको, तुम्ही का केल्या? तर म्हणते कोणी margdarshan केला नाही, जे केला ते केला. आम्ही म्हटलं तीर्थ केल्यानंतर तुम्ही आपल्या मतान ठीक आहे. म्हटलं मला बी पाणी दे, मी बी तीर्थ बनवून देतो. तीर्थ बनवून दिला आणि रातभर मी थांबलो आणि सकाळी आलो. सकाळी आल्यानंतर टिमकी निवासस्थानामध्ये आलो. बाबाला सांगितलं, बाबा ते सेवक तुमचे आहेत, कुठले आहेत, मंडळाचे आहेत, मौद्याचे आहेत, कुठले आहेत माहित नाही. बाबा सेवक तुमचे आहेत, बाल सेवक आहेत. आणि डॉक्टर म्हणतो का हे वाचू शकत नाही, पण तुमची जागृत शक्ती आहे, तुम्ही जाऊन कार्य करा. दुसऱ्या दिवशी महान त्यागी बाबा जुमदेवजी ज्या ठिकाणी ते मुलगी ऍडमिट होती त्या ठिकाणी बाबा जुमदेवजी गेले आणि 3 वर्षाची पोरगी 90% जळलेली ते आपल्या आईला का म्हणतो, आई उठ, तू झोपीमध्ये आहेस का? ते बाबा जुमदेवजी तिथं बसले आहेत, तुला आवाज देत आहेस ना, तू झोपतोस. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य असंच आहे की आपण जर भगवंताला आवाज दिला तर आपण कुठेही दुनियामध्ये पहाडा पर्वतामध्ये राहा, परमेश्वर आपल्या सोबत राहतो आणि परमेश्वरच आपल्याला साथ देतो, कुणीच देत नाही. जेव्हा आपल्यावर परिस्थिती राहते स्वतःच्या भाऊ आणि कोणीच नाही देत. इस दुनिया में ना दिए किसी ने हमको साथ, इस दुनिया में ना दिए किसी ने हमको साथ, दोस्तों ने किया घात, दोस्तों ने और पड़ोस वाले ने मारा ऊपर से 1 लाख. बाबा आपको वचन देता हूँ, मुझे सुख दो या दुख दो, भरोसा करूंगा आप पे दिन और रात, भरोसा करूंगा आप पे दिन और रात. एवढेच बोलून मी आपले 2 शब्द संपवतो. माझ्या रोजी रोटीमध्ये यश द्या, मुलाबाळाच्या अभ्यासा पाण्यामध्ये यश द्या आणि तुमचे प्रचार प्रसार करण्यात तत्पर ठेवा. सर्वांना माझा नमस्कार.